नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज भुरकवडी ते भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या भुरकवडी फाटी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेटोडकर यांचा साई देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी साई नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या भुरकवडी फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेटोडकर यांचा साई गट क्रमांक 12मध्ये पळत होता. तर मंडळी, गट क्रमांक 12मध्ये साईच्या गटामध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने तास क्रमांक 6मधून पाहिलेल्या गाडीला तोंडावरती चांगलाच गॅस लागला. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या साईची गाडी थोडक्यासाठी पाठी राहिली आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या साईला आज पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण आज देखील साई खूप सुंदररित्याच पळत होता. तर मंडळी, नक्कीच आपल्याला साईचा कमबॅक पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.